शुक्रवार दिनांक तेरा जानेवारी रोजी तालुक्यातील पाथरे शिवारात पहाटे सव्वा सहा वाजता अतिशय हृदयद्रावक, काळीज पिळवून टाकणारी घटना घडली. मुंबईहून शिर्डी येथे साई दर्शनाला निघालेल्या साईभक्तांच्या खाजगी आराम बस व ट्रकमध्ये जोरदार धडक झाली. त्यात सुमारे अकरा प्रवासी मृत्युमुखी पडले, तर सतराहून अधिक प्रवासी जखमी झाले. घटनेत दोन्ही वाहनांचा चक्काचूर झालाय. स्थानिकांच्या मदतीने जखमींना तात्काळ सिन्नर व नाशिक येथील खाजगी रुग्णालयात हलवण्यात आले. शुक्रवार दिनांक तेरा जानेवारीची सकाळ सर्वांच्या स्मरणात राहील अशीच घडली. मुंबई, अंबरनाथ, ठाणेहून असंख्य साईभक्त सुमारे पाच खाजगी बसने शिर्डीकडे साई दर्शनाला निघाले होते. सिन्नर शिर्डी महामार्गावरील पाथरे शिवारातील मिरगाव येथील ईशान्येश्वर मंदिराच्या कमानीजवळील पिंपळवाडी येथील टोलनाक्यावर एकेरी वाहतूक सुरू होती. पहाटे सहा ते सव्वा सहाच्या दरम्यान खाजगी आराम बस क्रमांक एम एच शून्य चार एस के सत्तावीस एक्कावन्न व शिर्डी बाजूकडून सिन्नरच्या दिशेने येणाऱ्या मालट्रक क्रमांक एम एच अठ्ठेचाळीस टी बारा पंच्याण्णव या दोन्ही वाहनांमध्ये समोरासमोर जोरदार अशी धडक झाली. धडक इतकी जोरात होती की बसमधील सुमारे अकरा प्रवासी जागीच ठार झाले, तर सतरा प्रवासी जखमी झाले. वाहनांचा तर चक्काचूर झाला. भीषण अपघाताचा आवाज ऐकून स्थानिकांनी मदतीसाठी धाव घेतली व युद्धपातळीवर मदतकार्य सुरू केले. जखमी प्रवासी यांना तात्काळ सिन्नर व नाशिकच्या खाजगी रुग्णालयात हलवण्यात आले व मृत प्रवासी यांच्या शवविच्छेदनासाठी सिन्नर ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आले. मृतांमध्ये प्रमिला प्रकाश गोंधळी वय पंचेचाळीस, वैशाली नरेश उबाळे वय बत्तीस, श्रावणी सुहास बारसकर वय तीस, श्रद्धा सुहास बारसकर वय चार, नरेश मनोहर उबाळे वय अडोतीस, सर्व राहणार अंबरनाथ, बालाजी कृष्णा मोहंती वय पंचवीस हा ड्रायव्हर, दीक्षा संतोष गोंधळी वय अठरा राहणार कल्याण, आयुष्यमान उर्फ साई प्रशांत महंती वय पाच वर्ष, रोशनी राजेश वाडेकर वय तीस अशी नावे समोर आली आहे. तर जखमींमध्ये निधी उबळे, माया जाधव, प्रशांत मोहंती, सीमा नेके, सपना डांगे, हर्षद वाडेकर, धनिशा वाडेकर, शिवन्या बवस्कर, आशा जयस्वाल, योगिता वाडेकर, रंजना वाटोळे, सुप्रिया साहिल, ऋतिका रौंदळ, वर्षाराणी बेहेरा, सुहास बरवस्कर अशी नावे आहेत. दरम्यान अपघाताची बातमी मिळताच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जिल्हाधिकारी पातळीवर अपघाताची सखोल चौकशीचे आदेश देत अपघातातील मृतांच्या नातेवाईकांना प्रत्येकी पाच लाख रुपये मदत जाहीर केली व जखमींवर शासकीय खर्चातून आवश्यक उपचार करण्याचे निर्देश केले. तर सिन्नर येथे पालकमंत्री दादा भुसे यांनी भेट देत जखमी साईभक्तांची भेट घेतली. यावेळी त्यांच्यासमवेत माजी आमदार राजाभाऊ वाजे यांनीही भेट घेतली. पाथरे येथे झालेल्या अपघाताची माहिती मिळताच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मृतांच्या नातेवाईकांना प्रत्येकी पाच लाख रुपये मदत जाहीर करत जखमींचा सर्व उपचार शासन खर्चातून करण्याचे निर्देश दिले व जिल्हा पोलिसांना अपघाताची सखोल चौकशी करण्याचे निर्देश दिले.
या दरम्यान सिन्नर येथील ग्रामीण रुग्णालयात मृत प्रवाशांची पालकमंत्री दादा भुसे यांच्याकडून पाहणी करण्यात आली. तसेच यावेळी माजी आमदार राजाभाऊ वाजे यांच्या समवेत जखमी प्रवाशांची विचारपूस करून त्यांनी नातेवाईकांचे सांत्वन केले. यावेळी त्यांच्या समवेत निफाड येथील उपविभागीय अधिकारी सोमनाथ तांबे, सिन्नरचे पोलीस निरीक्षक संतोष मुटकळे आदींसह अधिकारी उपस्थित होते. यावेळी पालकमंत्री यांनी पत्रकारांशी संवाद साधताना घटनेबाबत हळहळ व्यक्त करत शासन सर्वतोपरी मदत करणार असल्याची ग्वाही दिली. एस एन न्यूजसाठी ऋषिकेश घोलपसह पाथरेहून मनोज गवळी.
आपल्या अंबरनाथ येथील
हात हात अवन.
एक प्रिंटिंग आणि पॅकेजिंग कंपनी आहे.
अरे हात.
त्या कंपनीच्या वतीने शिर्डीच्या दर्शनासाठी साधारणतः पंधरा बसेसच्या माध्यमातून तिथल्या कामगारांना, त्याच्या कुटुंबियांना ते नेत होते. सकाळी सहा सव्वा सहा वाजेच्या दरम्यान पाच क्रमांकाची, त्यांच्या पंधरा बसेस ज्या होत्या त्याच्यापैकी पाच क्रमांकाची जी बस होती त्या बसचा आणि आयशर ट्रकचा समोरासमोर दुर्दैवाने अपघात झालेला आहे. याच्यामध्ये साधारणतः दहा लोकांचं दुःखद निधन झालेलं आहे. काही ज्यांचं निधन झालं त्यांचे कुटुंबीय पण उपस्थित आहेत. दहापैकी आठ लोकांचं म्हणजे नावं पण निष्पन्न झालेली आहेत. बाकीचे साधारणतः एक अठरा वीस लोक जखमी झाले किरकोळ, त्यांना खाजगी दवाखान्यामध्ये उपचारार्थ नेण्यात आलेलं आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी स्वतः या संदर्भातलं माहिती घेतलेली आहे, ते लक्ष ठेवून आहे आणि त्यांनी या संपूर्ण घटनेची चौकशी करण्याचे आदेश दिलेले आहे. त्याच्यासोबतच ही जी काही दुःखद घटना झालेली आहे, ज्यांचं दुःखद निधन झालंय त्यांच्या कुटुंबियांना पाच लाख रुपयाची मदत आणि जे जखमी आहेत त्यांना शासकीय निधीमधून उपचार करण्याचे निर्णय आदेश माननीय मुख्यमंत्री महोदयांनी दिलेले आहेत. मला वाटतं की मी पण आत्ताच इथं पोहोचलेलो आहे. सर्व आरोग्य विभाग असेल, पोलीस प्रशासन असेल, महसूल प्रशासन असेल, इथं जागेवर सगळे उपस्थित आहेत. पहिले तर जे जखमी आहेत त्यांच्यावर प्राधान्यक्रमाने उपचार करणं, ज्यांचं आता दुःखद निधन झालेलं आहे त्याचं पी एम प्रक्रिया करून त्यांचे नातेवाईक सांगतील त्या गावी की त्यांचं डेड बॉडी पोहोचवणं, याला प्राधान्य दिलेले. कदाचित प्राथमिक पातळीवर पोलीस विभागाकडे या संदर्भातली माहिती आलेली असेल, मी चर्चा करेन.
हे जे अ, कामगार होते म्हणजे प्रवासी होते, हे परप्रांतीय होते का? कारण सुरुवातीला अशी माहिती होती की.
नाही, आता जी काही नावं त्या ठिकाणी निष्पन्न झाले त्यावरनं असं दिसतंय की अंबरनाथ आणि परिसरात आहे. आता एक रत्नागिरीचं कामगार आहे, तर स्थानिकच ते कामगार आहेत.
भुसे साहेब
क्षमतेपेक्षा जास्त वगैरे काही अ, प्रवासी अ, होते असं काही समोर येत आहे?
नाही, आता या क्षणाला मी अद्याप सविस्तर माहिती घेतलेली नाही, परंतु या संपूर्ण घटनेची चौकशी करण्याचे आदेश
भुसे साहेब जर बघितलं तर नाशिक जिल्ह्यामध्येच की एक गंभीर अपघात जे आहेत ते समोर येतात. म्हणजे जवळपास दोन तीन महिन्यातच बघितलं तर हा तिसरा का चौथा भीषण अपघात आहे. बस अपघात झाला होता जळीस्थान, तेव्हा बारा जण गेले होते. आता सिन्नर जवळच पाच जण गेले होते आणि आता हे दहा जण. हे अपघाताचं प्रमाण आपण रोखणार तरी कसं आहोत?
नाही, निश्चितपणे ज्या पद्धतीने ही अपघात आणि त्याच्यातले मृत झालेल्यांची संख्या आहे ही आपल्या सर्वांच्यासाठी चिंतेची बाब आहे. अर्थात प्रत्येक अपघाताचं कारण वेगवेगळं असू शकतं. पाठीमागचे जे काही अपघात झाले होते त्याच्यात आपण बघितलं असेल की त्या चौकामध्ये तिथे अप अपघात झाला आणि वारंवार त्या ठिकाणी अपघात व्हायचे. त्या पार्श्वभूमीवर आपण नाशिक महानगर क्षेत्रातील आणि जिल्ह्यातील पण जे वारंवार अपघात होणारे जे काही स्पॉट आहेत, ज्याला आपण ब्लॅक स्पॉट बोलतो, त्यांचं आयडेंटिफिकेशन करण्यात आलेलं आहे आणि त्याच्यावर काही उपाययोजना पण त्याची कार्यवाही करण्यात आलेली आहे. आता हा जो काही अपघात झालेला आहे आपला पाथरे गावाजवळ, साधारणतः नाशिक आणि नगर जिल्ह्याच्या बॉर्डरवर, तर हा नेमका कशामुळे झाला? पहाटे सहा सव्वा सहा वाजेची ही घटना आहे. हा,
दादा, हा अपघात ज्या ठिकाणी झाला त्या ठिकाणी एकेरी वाहतूक सुरू होती, अशा संदर्भातली माहिती.
मी मी तेच सांगितलं की आता ही चौकशीमध्ये या सगळ्या गोष्टी समोर येतील.